सन्माननीय सगळ्यांचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा आहे. खरं तर सभा तसं सांगता कार्यक्रमसुद्धा आहे. तुम्ही रॅली बघितला असेल, मोठ्या रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने आमची रॅली आमच्या प्रभाग क्रमांक चार मधून निघालेली आहे. भूतो न भविष्यतो अशी रॅली कधीही निघलेली नाही आणि निघणार नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज ग- गर्दी आहे. मला एक विश्वास आहे की ही निवडणूक जी आहे सर्व जनतेने ताब्यात घेतलेली आहे. ही लढाई आता जनतेची आहे. जनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा मोठा लढा होणार आहे. काल प्रभागामध्ये खूप मोठ्या धनाचा वापर झाला, परंतु आमच्या बाजूनं खूप मोठी जनशक्ती आहे. मला विश्वास वाटतो की आमच्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व चोवीस अधिक एक सर्वच उमेदवार भरगच्च मताने निवडून येतील आणि सर्व जनता त्यांना आशीर्वादी रूपी मताने अ, भरगच्च मताने विजयी करेल. तसेच अ, सर्व जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी या लोकशाहीच्या उत्साहामध्ये, या लोकशाहीचा सर्वात मोठा उत्साह समजला जातो, अशा मतदानासाठी उद्या दोन तारखेला हजर राहावं व याच्यामध्ये समावेश करावा असं मी सर्वांना आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
जामखेडमध्ये आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांची जाहीर सभा आहे. खरं म्हणलं तर आज भारतीय जनता पार्टीची मेन उमेदवार नगराध्यक्षासाठी आपले prajltai चिंतामणी, त्यांच्यासोबत अख्खं जामखेड एका जुटीने काम करत आहे. आणि देवाभाऊची लाडकी बहीण आपण पाहू शकतो का देवाभाऊसाठी किती लोक आले आहे. सगळे बहिणींनी भावांनी भारतीय जनता पार्टीचे चोवीसशे चोवीस उमेदवार आणि नगराध्यक्ष यांचा भरघोस मताने विजय करतात एवढी अपेक्षा करतो.
करा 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 करा, तसं काही नाही, दोन मिनिटं थांब थांब.